हा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अवघ्या महाराष्ट्रातील सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. BARTI, SARTHI, TRTI, MAHAJYOTI तसेच आरटी या महाराष्ट्रातील संस्थांमार्फत पात्र आणि इच्छुक उमेदवारांसाठी विविध स्पर्धा परीक्षा म्हणजे त्या staff selection commission, I B P S, police भरती तसेच एम पी एस सी अशा स्पर्धा परीक्षांच्या पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी अनिवासी जे प्रशिक्षण कार्यक्रम घेतला जातो त्यासाठी अर्ज ऑनलाईन अर्ज मागवले जात आहेत आणि त्या संदर्भात आपण इथे आता बोलणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव अभय सात्यकी असून मी विनर्स ऑफ कॉम्प्युटर एक्झामिनेशन या संस्थेचा फाउंडर डायरेक्टर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आमच्या प्रदीर्घ अनुभवाचा तसेच एक्सपर्टाईजचा फायदा विद्यार्थी मित्रांना भेटावा यासाठी C R G for Success Private Limited या संस्थेने आम्हा मी आणि माझ्या शिक्षकांना आमंत्रित केले. मी व माझ्या शिक्षकांच्या एक्सपर्टाईजचा जर तुम्हाला फायदा करून घ्यायचा असेल तर तुम्ही बार्टीकडून जे अर्ज मागण्यात येत आहे त्यावर C R G for Success Private Limited या संस्थेला नामांकन द्यावे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, लवकरच भेटूया क्लासरूममध्ये.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सगळ्या विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी. BARTI, SARTHI, MAHAJYOTI, TRTI आणि आरटी यासारख्या नामवंत संस्थेतर्फे पात्र इच्छुक उमेदवारांना विविध स्पर्धा परीक्षा म्हणजेच स्टाफ सिलेक्शन कमिशन, पोलीस भरती, I B P S आणि M P S C group B and C यासारख्या अनिवासी पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. विविध स्पर्धा परीक्षांसाठी आपल्या संस्थेतर्फे तज्ज्ञ व अनुभवी मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा लाभ हजारो विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे. C R G Academy for Success Private Limited या संस्थेतर्फे तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक विविध स्पर्धा परीक्षा शिकवण्यासाठी असणार आहेत. तसेच अभय सात्यकी सर आणि त्यांच्या शिक्षक वर्ग यांनाही शिकवण्यासाठी आपण आमंत्रित केले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, BARTI, SARTHI, MAHAJYOTI, TRTI आणि आरटी यासारख्या संस्थांमध्ये जे ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले आहेत त्यामध्ये C R G Academy for Success Private Limited यांना नामांकन द्यावे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.